नमस्कार आता बघा बिस्किट टाकल्या कुत्रे कसे येते यो हे पा बिस्किट टाकल्या कुत्रे कसे येते ते आपण लाईव्ह पाहत आहेत हे जे मराठा आरक्षणाच्या विरुद्ध भोकणारे कुत्रे आहेत ना त्याला सकाळपासून कोणीच काय टाकलं नाही शेवटी मराठ्याला दया आली आणि मराठेच्या ठिकाणी आता कुत्रे टाकायलेत बिस्किट टाकायलेत आज दिवसभरात कोणी टाकले नाही ना त्याचमुळे या ठिकाणी मराठी तक्कीये ते नाव तिकडे राहायला नाव ने जरा जपूनच खाते पण सर हिशोबाने ती अवखदितच राहते हेडिंगच्या त्याच नावाला कुत्र आणखीन आलं नाही वो बाबा त्याची लय वाट पाहायला होते सर एका दुसरं दुसरा पुडा त्याच्यासाठी घेतलेला आहे स्पेशल आहे हा स्पेशल पुडा ते कोणासाठी ते हेडिंगच्या त्याच नावाला पुत्र तरी पण ते पुत्र आलंच नाही आणखी त्याला आलं की त्याला पारले नाही जमत सर त्याला क्रीमचा लागतंय हा त्याला मोठा लागत असेल काना जमत नाही ठीक आहे ओके बाकी कोणते बाबा हे मोठं ते फुक्या फुके का अरे वाकडे फुका मराठी शेवटतात असं भुका वागावत तेवढी तुम्हाला तुकडे टाकणारे मालक संपले ना हे मराठीचे तुम्हाला तुकडे टाकायला त्याच्यामुळे तुम्ही बिनधास भुकत राहा आणि बाबा हे फुकल्याचा फायदा होत कुत्रे जितके फुकतेत तितके मराठी पेटते अलग लक्ष त्याच्यामुळे या कुत्र्याचे धन्यवाद देण्यासाठी खाऊ घाल बाबा आपण यायला ते पेटवायसाठी नाही सर पोटासाठी भुकते तो दो त्याचा दोष नाही तुम्ही त्याला खाऊ घालल्याशिवाय ते कसं भुकणार आहे तसं नाही बाबा काय माहितीये बाबा हे कुत्रे भुकले ते झोपलेले मराठी येत ना ते जागे होते आणि मराठ्याला थोडस कुत्रे भुकल्याशिवाय पर्याय नाही बाबा कुत्रे जसे आहेत तसे मराठी पेटत आहेत त्यामुळे या कुत्र्यांना विनंती आहे तुम्हाला कुत्रे टाकायला कोणी भेटणार शंभर टक्के एक येणाऱ्या सत्तावीस ऑगस्टला आंतरवाडी सराठीतून <सफ़ियों> मुंबईच्या दिशेने शंभर टक्के निघणार आहेत तुम्हाला काय भुकायचं ते तुम्ही भुकण्याचं काम करत राहा हा एकच शेपूट ते आहे अरे हे ना बाबा ते शेवटी मराठी जीवना झुकणारे कुत्रे तुर्तासा थांबतो धन्यवाद एक मराठा लाक लाक मराठा